नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डी एड बी एड कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून खात्रीशीर अपडेट आणि माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कंत्राटी शिक्षक भरती कधी सुरू होणार, तर यासारखे अनेक प्रश्न विचारले जात आहेत की आमच्या जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारचे जिल्हे आहेत, यांची नावे सांगितली जात आहेत, तर आमच्या जिल्ह्यामध्ये ही भरती प्रक्रिया कधी सुरू होणार? तर सध्या तरी आत्तापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी शिक्षक भरती प्रक्रिया आहे याच्यावर स्टे आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार संपूर्ण महाराष्ट्रातील जे डी एड बी एड कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया आहे ती रद्द करण्याची शक्यता आहे, रद्द होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारची माहिती मिळत आहे आणि याच पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणावर शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा आहे तो सुरू होण्याची प्रक्रिया येत्या काही दिवसामध्ये या संदर्भात स्पष्टता येईलच, तर ही भरती प्रक्रिया सुरू होण्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे अद्याप कॉन्ट्रॅक्ट बेस शिक्षक भरती प्रक्रियेसंदर्भात कोणत्याही जिल्ह्याचे अपडेट आले नाही आहे. रत्नागिरी, धुळे सोडून इतर जिल्हा जी भरती आहे यावर स्थगिती आहे. अपेक्षित आहे की शिक्षक भरती संदर्भात शिक्षण मंत्री जे भुसे साहेब आहेत तर यांच्याकडून अपडेटसुद्धा दिले आहे, पॉझिटिव्ह थिंकिंग आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरती होणार आहे, तर याच्यामध्ये पंधरा हजार शिक्षक भरती होणार की याची संख्या कमी होणार, तर याच्या संदर्भात अजून स्पष्टता नाही आहे. येत्या काही दिवसामध्ये या संदर्भात स्पष्ट निर्णय होईल आणि अपेक्षित आहे की मिळालेल्या माहितीनुसार कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रियेवरती सध्या तरी स्टे आहे, कुठलीही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. या संदर्भात इतर कुठली माहिती जर प्रसिद्ध झाली तर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.